नमस्कार.
काय म्हणता भाऊ?
म्हणलं आपण दहा वर्षापूर्वी जे तणनाशक मारित होतो किंवा औषध मारित होतो त्याचे रिझल्ट तेव्हा भरपूर भेटायचे, आता भेटत नाही.
तुम्ही एकरी दोनशे लिटर पाणी पूर्ण मारतात
हो,
आणि तण दोन दोन तीन तीन पानावर असताना त्याची फवारणी होते, तरी अपेक्षित रिझल्ट मिळतो.
होते, तरी अपेक्षित रिझल्ट येत.
नमस्कार. आज भास्कर भाऊ कदम रवंद्याचे प्रगतशील शेतकरी आहे. ते स्वतः एक टोमॅटो उत्पादक, उत्तम कांद्याची शेती त्यांची आहे. टोमॅटो आणि कांदे तसेच ऊसासारखी पिकं याच्यात एक विक्रमी उत्पादन त्यांचं असतं. प्रगतशील शेतकरी म्हणून रवंदा आणि रवंदा पंचकृषीत त्यांची ओळख आहे. आणि मागील वीस वर्षापासून वडिलांकडून त्यांना पूर्वपरंपरा शेतीचा वारसा, शेती व्यवसाय त्यांच्या हातात आल्यापासून ते सांगता, मागील पंधरा वीस वर्षापूर्वी मारलेल्या कीटकनाशकाचे असतील, बुरशीनाशकाचे असतील, जे अपेक्षित परिणाम, अपेक्षित रिझल्ट आपल्याला मिळत होते त्या प्रमाणात औषधाची तीव्रता कमी झाली की काय ही शंका त्यांनी घेतली आणि अपेक्षित रिझल्ट आपल्याला मिळत नसल्याची तक्रार त्यांनी ह्या ठिकाणी केली. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपण त्यांना ज्यावेळेस त्यांनी मला दोन दिवसापूर्वी फोन केला का मला मक्यामध्ये टिंजर किंवा मक्यातील तणनाशकाची फवारणी करायची आहे, परंतु मला उन्हाळ्यामध्ये अपेक्षित असा रिझल्ट तणनाशकाचा मिळाला नव्हता, त्यामुळे त्यांच्या ह्या शंकेवरती मी त्यांना येताना सांगितलं की भाऊ येताना आपण ज्या पाण्यामध्ये कीटकनाशकाची, बुरशीनाशकाची किंवा तणनाशकाची फवारणी करता, कृपया ते पाणी आपण आपल्या बाटलीत तिथे घेऊन या, जेणेकरून त्याचा pH आपण चेक करू आणि ते पाणी खरोखर फवारण्याच्या फवारणीच्या लायकीचं आहे की नाही ते बघू आणि नंतर आपण या विषयावरती पुढे चर्चा करू. याच अनुषंगाने त्यांनी ही जी बाटली दिसते पाण्याची, या बाटलीमध्ये घरून त्यांनी पाणी चेक करण्यासाठी या ठिकाणी आणलेलं आहे. तर मी या ठिकाणी दीपकजी राठोड साहेब आपल्याबरोबर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी जे पाणी आणलेलं आहे त्या पाण्याचा pH कृपया आपण चेक करावा. दोन ग्लासमध्ये त्या पाण्याची आपण विभागणी करावी.
आपण या ठिकाणी दोन काचेचे ग्लास घेतलेले आहे आणि जे त्यांनी शेतकरी बंधूंनी जे घरून पाणी आणलेलं आहे, जो फवारणी आपण ज्या पाण्याने करतो ते पाणी आपण सेम दोन ग्लासमध्ये आपण डिवाइड केलेलं आहे. त्यामध्ये त्यामध्ये एका पाण्यामध्ये आपण
पहिले मला pH चेक करून दाखवा त्या पाण्याचा.
ओके सर, ओके.
मी तेच आहे.
pH मेंटेन करतो,
तीन काम करतो, pH मेंटेन करता, सिलिकॉन बेस स्टिकर आहे आणि या औषधाला मुळापर्यंत नेण्याचं काम करतो, म्हणजे लवकर जातं.
साडेसात ते आठच्या दरम्यान pH.
तर दीपकजी राठोड साहेब या ठिकाणी त्यांनी हे जे पाणी आहे हे घरून आणलेलं पाणी, तर कृपया आपण ह्या इलेक्ट्रोलायझर मीटरच्या मार्फत आपण ते पाणी चेक करून द्यावे.
इलेक्ट्रोलायझर. बरोबर, बरं चालेल. आपल्याला एका ह्याच्यामध्ये याचा वापर करावा लागेल सफल तीनशे.
नाही नाही आता ह्या दोन्ही ग्लासमध्ये आपण तेच पाणी टाकलेलं आहे.
बरोबर,
तुमचं काय म्हणणं आहे, एका ग्लासमध्ये आपल्याला हे pH बॅलन्सर टाकायचं आहे सफल तीनशे तेहतीस आणि एका ग्लासमध्ये आपल्याला टाकायचं नाही.
टाकायचा आहे. बरोबर बरोबर, जशाच तसे ठेवायचे.
टाका.
बर, या ठिकाणी आपण त्याच्या प्रमाणानुसार, हो हो त्याच त्याचनुसार
जर प्रमाण तुमचं दोनशे लिटर पाण्यासाठी दीडशे ते दोनशे एम एल आहे, त्याच प्रमाणात तुम्हाला त्या औषधाचं प्रमाण या ठिकाणी घ्यायचं आहे. या ग्लासमध्ये तुम्ही औषध टाकलेलं आहे आणि या ग्लासमध्ये टाकलेलं नाही.
टाकले नाही.
बरं, आता काय करताय तुम्ही?
त्याच्यामध्ये आपण एक मिनी हीटर किंवा इलेक्ट्रोलायझर याच्यामध्ये आपण एक त्यांना बॉईल करणार आहे थोडक्यात.
बर बर
बटन दाबा.
या ग्लासमध्ये टाकलेलं आहे, या ग्लासमध्ये टाकलेलं नाही.
या ग्लासमध्ये यूज नाही. बरोबर,
बर, येलोंचं बिल झालं का?
ठीक. रोहन सर म्हणतात
वा रे वा. हे क्षाराचं क्षार जमिनी पाण्याच्या पृष्ठभागावरती गोळा झालेले आहे, थर जमा झालेला आहे.
बरोबर, थर जमा झाला आहे. बरोबर
ह्या पाण्यामध्ये आपण आपलं जे pH बॅलन्सर आहे सफल तीनशे तेहतीस ते आपण यामध्ये टाकलेलं नव्हतं आणि यामध्ये टाकलेलं होतं.
बरोबर, तेहतीस नाहीये. बरोबर, टाकलेलं आहे.
अशा पद्धतीनं पाण्याचा pH चेक करून ते पाणी फवारणीच्या लायकीचं आहे की नाही हे आपण पहिले प्रथम बघावं आणि त्यात जरुरीप्रमाणे गरजेप्रमाणे pH बॅलन्सरचा वापर करावा. सफल तीनशे तेहतीस याचा वापर आपण या ठिकाणी केलेला आहे. एक लिटर पाण्यासाठी पाऊण एम एल ते एक एम एल या प्रमाणात त्याचं प्रमाण आपल्याला जे पाणी आपण फवारणीसाठी घेणार आहोत त्याचं त्याचा वापर पाऊण एम एल ते एक एम एल या प्रमाणात आपल्याला ह्या ठिकाणी करायचं आहे. हे जे दोन ग्लास आहे यामध्ये आपण बघू शकतो, यामध्ये सफल तीनशे तेहतीस टाकलेलं नव्हतं आणि यामध्ये सफल तीनशे तेहतीस टाकलेलं होतं. कशा पद्धतीनं हे क्षार त्या पाण्याच्या पृष्ठभागावरती गोळा झालेले आहे आणि हेच क्षार ज्यावेळेस आपण तणनाशकाची असेल, कीटकनाशकाची असेल किंवा बुरशीनाशकाची असेल फवारणी पिकाच्या किंवा तणाच्या पृष्ठभागावरती करतो, हे जे क्षार आहे हे पिकाच्या किंवा तणाच्या पर्णरंध्रामध्ये जाऊन बसतात.
परिणामी जे तणनाशक असेल किंवा कीटकनाशक असेल ते त्या पिकाकडून, त्या तणाकडून पोटात घेतल्या जात नाही आणि परिणामी अपेक्षित रिझल्ट आपल्याला मिळत नाही. विशेषतः कीटकनाशकाच्या बाबतीत जर आपण घ्यायला गेलो, जर क्षारयुक्त पाणी जर आपण पिकावरती फवारलं, बऱ्याच वेळेस त्याचे पांढरे डाग, पांढरे चट्टे, नवे नवे तर पाणी जर जास्तच खराब असेल तर पानाच्या कडा सुद्धा करपलेल्या आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतात. बऱ्याच वेळेस फुलकळीमध्ये पीक असताना जर आपण क्षारयुक्त पाण्यातून फवारणी जर केली तर फुलगळही झालेली आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसते. अशा पद्धतीनं जर आपल्याला औषधाची क्रियाशीलता, कार्यक्षमता ही दुपटीनं जर वाढवायची असेल, मारलेल्या कीटकनाशके, बुरशीनाशके आणि तणनाशके याचा अपेक्षित परिणाम आपल्याला जर पाय मिळ मिळवायचा असेल तर पाण्याचा pH चेक करून सहा ते सातच्या दरम्यान pH असणारच पाणी आपण फवारणीसाठी वापरावं. हा हेतू हा व्हिडिओ व्हिडिओ बनवण्याच्या मागचा होता. निश्चितच हा व्हिडिओ बघणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांना एक नम्र विनंती राहील की आपण आपलं Maungiri Krushi deepak हे चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पाठवा, आपल्या स्टेटसला ठेवा, गावातील ग्रुपवरती टाका, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही.